आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
लग्ना दिवशीच उच्चशिक्षित तरुणीची आत्महत्या. सोलापूर शहरातील हत्तुरे वस्तीजवळील कामरान चौक इथे पहाटेच्या सुमारास धक्कादायक घटना घडली आहे. सालिया मेहबूब शेख, राहणार ओम नमः शिवाय नगर, सोलापूर या उच्चशिक्षित तरुणीने आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली. रविवारी सालिया शेखला हळद लागली होती आणि आज तिचे लग्न होणार होते. घरी पाहुणे आले होते. सर्वत्र आनंदाचा माहोल असताना ही धक्कादायक घटना घडली. तिने राहत्या घरी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास पंख्याच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. मयत सालिया हिने दिनांक 15 डिसेंबर विजापूर नाका पोलीस स्टेशनला विनंती अर्ज करत एक अर्ज केला होता की मला समीर चांदसाब शेख, सलमान पीरसाब शेख आणि वाशिम शेख, सर्व राहणार कुमटे, हे सतत मानसिक त्रास देत अश्लील व्हिडिओ पाठवत ब्लॅकमेल करत आहेत आणि होणाऱ्या नवऱ्याला अश्लील व्हिडिओ पाठवत लग्न तोडण्याचा प्रयत्न करत आहेत. तुझे लग्न कोणाबरोबरही होऊ देणार नाही अशी धमकीही दिली असल्याचं अर्जात नमूद केलंय. दरम्यान जोपर्यंत या तिघा इसमांना तात्काळ अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी ठाम भूमिका परिवाराने घेतली आहे. दरम्यान विजापूर नाका पोलीस स्टेशन घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला आहे.